माननीय श्री सुभाष बोंद्रे सर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती प्रित्यर्थ यशवंत प्रतिष्ठान, शेवगा, तालुका अंबड, जिल्हा जालना आयोजित यशवंत व्याख्यानमालेच्या या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले सर्व आदरणीय मान्यवर, मी फक्त 2-3 मिनिटातच माझं या ठिकाणी या व्याख्यानमालेबद्दलचं माझं मनोगत मांडणार आहे. 15 वर्षापूर्वी या व्याख्यानमालेचे जे संयोजक आहेत तसे संयोजक टीम फार मोठी आहे, परंतु संजयजी खोरे आमचे मित्र आणि आमचे दुसरे मित्र स्वर्गीय उल्हास भाऊ उढाण, आम्ही संभाजीनगरला ज्यावेळेस या व्याख्यानमालेच्या संदर्भात आमचा विचारविनिमय झाला आणि 15 वर्षापूर्वी याचं बीज संभाजीनगरला रुजलं गेलं. या ठिकाणी अतिशय मान्यवर या ठिकाणी मंडळी आहे. मी थोडक्यात उल्लेख असा करेल की बडेसाहेब, ही जी व्याख्यानमाला होते, आपण याची जर नाव पाहिले असतील, मी सगळा या ठिकाणी उल्लेख करणार नाही, परंतु 15 वर्षाच्या काळामध्ये या व्याख्यानमालेमध्ये जी काही मान्यवर मंडळी येऊन गेली, तर अशी मंडळी संभाजीनगरमध्ये सुद्धा आलेली नाही. सर्वत्र मी या ठिकाणी उल्लेख करणार नाही, परंतु सुपर 30चे जे संपूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये सुपर 30चे आनंद कुमार आहेत, ते पहिल्यांदा अंबडला आले आणि त्यानंतर ते संभाजीनगरला आले. त्यांनी आज या ठिकाणी माझा भूमिपुत्र म्हणून जे सन्मान केला आहे, रुईमध्ये आमचं छोटं खेडेगाव आहे. संजयराव नेहमी म्हणतात की बा छोट्या गावातला मुलगा, रुईतला मुलगा दैनिक भास्कर समूहाच्या दिव्य मराठीचा महाराष्ट्र स्टेट हेड झाला आणि त्यांचं कौतुक म्हणून ते प्रत्येक वर्षी आम्हाला कौतुकाची थाप करतात. आणि मीच नाही, मी एक उदाहरण आहे. परंतु ही व्याख्यानमाला आता आपण पाहिलं असेल की समाजाच्या, संजय रावांनी सुरुवातीला सांगितलं की ही जी व्याख्यानमाला आहे की समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये तळागाळातली जी काही मंडळी काम करत आहे त्यांना प्रोत्साहित करण्याची, त्यांना प्रेरणा देण्याचे काम ही व्याख्यानमाला करते. आम्ही विद्यार्थी दशेमध्ये असताना आत्ताचे आमचे आमदार महोदय आदरणीय डॉक्टर किंमत उडान साहेब हे डॉक्टर आहेत, MBBS doctor आहेत, आणि आम्ही विद्यार्थी दशेत असताना ते MPSC मध्ये महाराष्ट्रात पहिले आले होते. <laughs> कारण MPSC मध्ये महाराष्ट्रात पहिले आले, डॉक्टर आहेत. हे एक त्यावेळेस अशी मंडळी या ठिकाणी संजय रावांनी उल्लेख केला की आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा, आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी अशी मंडळीचं ऐकलं पाहिजे. आता बडे मुद्दे, <laughs> आपण पाहिलं असेल की संपूर्ण इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ज्यांनी व्यापून टाकला ते अतिशय सुंदर दिसतात, स्मार्ट आहेत आणि <laughs> अतिशय स्मार्ट आहेत. आणि आपण असं म्हणतो की ग्राउंड टू अर्थ, ज्यावेळेस त्यांचा प्रेझेन्स आपण इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये त्यांच्या कार्यक्रमात पाहतो, त्यांचा आत्मविश्वास, त्यांची मांडण्याची शैली ही विद्यार्थ्यांनी निश्चितपणे आत्मसात केली पाहिजे. दुसरं एक, आता या ठिकाणी जे आपले पाहुणे आलेत आमदार म्हणून, आता त्यांनी सांगितलं की मी 3 महिने आमदार होण्याच्या अगोदर शिक्षक होतो. जिल्हा परिषदेचे शिक्षक 3 महिन्यापूर्वी ते शिक्षक होते आणि ते आता आमदार झाले. मला असं वाटतं की संजय राव आणि यांची जी टीम आहे या व्याख्यानमालेच्या निमित्ताने ते याच्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणारी जी मंडळी आहे, खूप चांगलं कार्य करणारी मंडळी आहे, ती इतरांसमोर आणून तुम्ही इतरांना प्रेरित करता. आता बडे साहेबा सरांसारखे व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत, आपल्याशी ते बोलणार आहेत. मी आपला तुमच्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु संजयराव तुम्ही जे या ठिकाणी मुद्दे उपस्थित केले ते फार छोटे आहेत आणि ही जी आत्ताची मंडळी आहेत मला असं वाटतं की त्यांची मुखसंपत्ती, तुम्ही जे विषय मांडले ते निश्चितपणे पुढच्या वेळेस त्या अडचणी तुम्हाला येणार नाहीत, कारण की दिग्गज मंडळी या ठिकाणी आहे. आणि तुम्ही जे सांगितलं की इथं क्वांटिटी जरी नसली तरी आलेली मंडळी सगळी ही क्वालिटी आहे. आणि दुसरा मुद्दा मला असं वाटतं की आज भारत पाकिस्तान मॅच आहे सर, <laughs> तर तुम्ही या ठिकाणी भारत पाकिस्तान मॅच सोडून सुद्धा इतकी मान्यवर मंडळी आली. परत एकदा या ठिकाणी सर्व मंडळीच्या ठिकाणी आभार मानतो. संजय खोरेजी, यशवंत प्रतिष्ठान आणि सगळी तुमची टीम, तुम्ही जे खूप चांगलं काम करता असंच कार्य या पुढच्या काळात करा. आम्हाला तुम्ही हाक द्या, आम्ही फुल फुलाची पाकळी आपल्या सोबत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर असं म्हणतात की मातीलाही देत.